MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पुसेसावळी तालुका खटाव येथील एक मजूर गोंदवले येथे कामानिमित्त आला होता. पावसामुळे तो रस्त्यावर घसरून पडला, त्यात त्याला गंभीर दुखापत झाली. या दरम्यान संबंधिताला उपचारार्थ दाखल करण्यासाठी 108 या टोल फ्री नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्याचवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी खाजगी गाडी पाठवून देत संबंधित रुग्णाला दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की आम्ही 108 नंबरला कॉल करून देखील पहिल्यांदा 2-3 वेळा त्यांनी फोन उचलला नाही. फोन नंतर उचलला, परंतु त्यावेळेस त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे आम्ही आचारसंहितेनंतर या बेजबाबदारपणाबद्दल अधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडणार असल्याचंही त्यांनी सांगितले. यावेळी दत्ता बागल, तानाजी रणपिसे, ग्रामपंचायत सदस्य निलेश सोनवणे, विश्वराज कट्टे, लखन पारसे, नितीन देसाई आदी ग्रामस्थ आणि मनसे सैनिक हजर होते.
आज गोंदवले बुद्रुक येथे एक पुसेसावळीचा एक मजूर काम करण्यासाठी आला असता त्याचा गोंदवले जवळ गाडीवरून घसरून तो पडला. पडल्यानंतर संबंधित तिथल्या जमलेल्या लोकांनी 108 नंबरला कॉल केले तर ते कॉल उचलले जात नव्हते. त्यानंतर त्या लोकांनी सर्वांनी आम्हाला फोनवरून सांगितलं. आम्ही घटनास्थळी आम्ही सर्व कार्यकर्ते पोचलो. पोचल्यानंतर आम्ही स्वतःसुद्धा त्यांना फोन लावले, मी स्वतः लावला फोन, पण त्यांचा कॉल उचलला गेला नाही. त्यानंतर थोड्या वेळाने परत आम्ही लावण्याचा प्रयत्न केला, फोन लागला. लागल्यानंतर त्यांनी गाडी पाठवतोय, येतोय, दहिवडीची गाडी मेंटेनन्सला गेली, ह्याची गाडी इकडे गेली, ह्याची गाडी इकडे गेली, अशी आम्हाला कारणे सांगितली. तो मजूर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याच्या गुडघ्याला, पायाला, डोक्याला तो रक्तबंबाळ झालेला होता. आम्ही अक्षरशः त्यांची वाट बघून आम्ही स्वतः खाजगी गाडी बोलवली आणि खाजगी गाडीमध्ये त्याला गाडीमध्ये घालून आम्ही दहिवडी ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याला पोच केला. ही गोष्ट इतकी वाईट आहे. जर शासन ह्या 108 वाल्यांना पगार देत असेल, मदत करत असेल किंवा त्यांना फंड देत असेल आणि ही जर एखाद्या गरीब मजुराची जर मजुरांना सुविधा पोचवू करत नसतील, सुविधा देत नसतील, तर ही अतिशय गोष्ट चुकीची आहे. आचारसंहिता आहे म्हणून आम्ही शांत आहे. आचारसंहिता संपल्या संपल्या ह्या संबंधित कंपनीच्या विरोधात आम्ही तीव्र पद्धतीचं जिल्हाधिकाऱ्याला समोर आंदोलन करणार आहोत आणि ह्यांना ह्यांची जागा आम्ही दाखवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAN CHOUFER NEWSसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.